जळगाव महामार्गावरील फुलंब्री शहर हद्दीतील अतिक्रमण हटवण्याची कारवाई थांबवून फुलंब्री शहराबाहेर बायपास रस्त्याचे काम सुरू करा अशी मागणी व्यापारी एकता बचाव समितीच्या वतीने विभागीय आयुक्तांसह संबंधित राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
फुलंब्री शहरातून जाणारा छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्ग जातो. या मार्गाचे आतापर्यंत दोन ते तीन वेळेस रुंदीकरण करण्यात आले. यात अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानांची मोडतोड करावी लागली. या सर्व व्यापाऱ्यांनी स्वखुशीने जागा उपलब्ध करून रस्ता रुंदीकरणाला अडथळा निर्माण केला नाही. परंतु आता परत राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या वतीने अतिक्रमणधारकांना नोटीस बजावून सात दिवसांच्या आत अतिक्रमण काढून घेण्याची नोटीस देऊन तंबी देण्यात आली आहे. यामुळे सर्व छोटे मोठे पत्र्याचे शेड टाकून रोजीरोटी धारक हवालदिल झालेत. सदर अतिक्रमणाची कारवाई थांबवून व्यापाऱ्यांना बेरोजगार करण्यापेक्षा मागील काही वर्षांपूर्वी मंजूर करण्यात आलेल्या वळण रस्त्याचं काम सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, व्यापारी एकता बचाव समितीचे अध्यक्ष सदाशिव तावडे, सचिव कौतुक भोकडे, उपाध्यक्ष सुधाकर ठोंबरे, उपाध्यक्ष सय्यद रज्जाक, इरफान राऊत पठाण, मोबिन गुलाब शहा, कार्याध्यक्ष वाहिद पठाण, संजय गांधी, राजेंद्र सावजी, मोबिन पाशा, शरफुद्दीन दलिलोद्दीन काझी, शेखलाल पटेल, मोबिन शहा इतर व्यापारी उपस्थित होते. प्रशासनाने आमच्या निवेदनाची गंभीर दखल घेऊन तातडीने तोडगा काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा व्यापारी एकता बचाव समितीने निवेदनाद्वारे दिलाय. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.